मनसे नेत्यांची आज महत्त्वाची बैठक आहे. शिवाजी पार्क इथल्या पक्ष कार्यालयामध्ये ही बैठक पार पडणार आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही बैठक आहे. मुंबई शहर अध्यक्ष, उपनगराध्यक्ष, उपशहराध्यक्ष नेते या बैठकीसाठी उपस्थित राहतील. उद्धव ठाकरे यांनी माजी नगरसेवकांची बैठक बोलावली. आज दुपारी बारा वाजता मातोश्रीवरती माजी नगरसेवकांची बैठक आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती या बैठकीमध्ये चर्चा होणार आहे. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांची नातसून जयश्री पाटील आज भाजपमध्ये प्रवेश करणार आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये हा पक्षप्रवेश होईल. या प्रवेशाआधी सांगलीमध्ये पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी जयश्री पाटील यांची भेट घेतलेली आहे.
जरा एक मिनिट दादा, तसंच.
येत्या बावीस जून रोजी पंढरपूरमध्ये महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या उपस्थितीमध्ये स्वच्छतेला प्रारंभ करण्यात येतोय. यावेळी जवळपास दीड हजार स्वयंसेवक आणि सर्व विभागातील कर्मचारी, शासकीय कर्मचारी सहभागी होणार आहेत. पालखी सोहळ्यात ड्रोन वापरास बंदी घालण्यात आली आहे. संत श्री तुकाराम महाराज आणि संत श्री ज्ञानेश्वर महाराज यांच्या पालखी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात घेतला जातोय. वीस ते तेवीस जून या कालावधीमध्ये ड्रोन कॅमेऱ्याच्या वापरावर बंदी आहे. कायदा आणि सुव्यवस्थेच्या दृष्टीने खबरदारीचा उपाय म्हणून हा निर्णय घेण्यात आला आहे. तुकाराम बाबा खेडलेकरांच्या आषाढी वारी प्रस्थान सोहळा भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. योगीराज तुकाराम बाबा संस्थानच्या आषाढी वारीचा मंगल सोहळा हजारो वारकऱ्यांच्या उपस्थितीत उत्साहात पार पडला. श्री गुरुवर्य योगीराज तुकाराम बाबा खेडलेकर यांच्या पालखीचं हबप रघुनाथ महाराज यांच्या मार्गदर्शनामध्ये प्रस्थान झालं.
कानडा राजा पंढरीचा.